रुक जाना नहीं तो कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के. रुक जाना नहीं तो कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के. ओ राही, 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 ओ राही.
केले आहे. व्हॉट्सअपमध्ये, युट्यूबमध्ये भरपूर काय आहे. फक्त ते विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवताना एक दुवा आणि आपण आपलं काम करायचं, आपण काही करायचं नाही, पण मुलांनी स्वतः करायचं. असं या सर्व तुम्हाला
हा पेन आहे ना असा थोडासा पुन्हा इकडून असा पेन काढायचा, बरोबर?
सूरज देख रुक
बाटलीला धक्का लावायचा.
धक्का लागला तर काय करायचं?
नंतर वाढवा, मी अजून अंतर वाढवतो म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही इथे सेट व्हा, जजमेंट घ्या आणि मग सर तुम्हाला ओके.
प्रयत्न करू द्या.
हा. ओके. बाटलीला धक्का लावायचा.
अरे वा, छान.
अरे वा.
अरे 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 बापरे.
त्याच्यातून एक गोष्ट लक्षात येईल आपल्या, पारंपरिक पद्धतीने आपण शिकवत आलोय, आपल्या डोक्यात तेच आहे काय का बाटल्या तिथंच आहे, परंतु परिस्थिती बदललेली आहे. आपण तुम्ही एवढं काय उद्योग करायची गरज नव्हती.
रुक जाना नहीं तो कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के. ओ राही, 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 ओ राही.
साथी न कारवां है, ये तेरा इम्तिहान है। साथी न कारवां है, ये तेरा इम्तिहान है। यूं ही चला चल दिल के सहारे, करती है मंजिल तुझको इशारे। देख कहीं कोई रोक नहीं ले तुझको पुकार के। ओ राही ओ राही ओ राही ओ राही, रुक जाना नहीं तू कहीं हार के। कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के। ओ राही ओ राही ओ राही ओ राही ओ राही ओ राही
जम्मत ऐका रे गंमत जम्मत जम्मत गंमत गंमत जम्मत जम्मत गंमत. एकदा बोलो काय झालो, एकदा बोलो काय झालो, घालात आमच्या तोल शिरला, घालात आमच्या तोल शिरला. बाबांनी त्याचा पाय धरला, दादांनी त्याचं डोकं धरलं, आईनं त्याचा हात धरला, ताईनं त्याचा कान पिळला, मीही त्याला थोता मारला. ललायला लागला ले, मग ललायला लागला ले, ललायला लागला आणि पळायला लागला आणि ढलून ठेवलाय ले. गंमत जम्मत.
ओ राही ओ राही, नैना जो लिए हैं ये राहों के दिए हैं। नैना जो लिए हैं ये राहों के दिए हैं। लोगों को उनका सब कुछ देके तू तो चला था सपने ही लेके। कोई नहीं तो तेरे अपने है सपने ये प्यार के। ओ राही ओ राही ओ राही ओ राही, रुक जाना नहीं तू कहीं हार के। कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के।
ओ राही, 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 ओ राही.